मित्रांनो, H S R P number plate याच्या रजिस्ट्रेशनची तारीख जुलैच्या अखेरपर्यंत जरी दिली असेल तरी पहिले जे एक दोन व्हेंडर होते, Real Mazon आणि Rosmerta, या दोन्ही व्हेंडरवर बहुतेक लोड येत आहे. त्यामुळे सरकारकडून नवीन व्हेंडर आता आलेला आहे, त्याचं नाव आहे एफ टी ए. आता जर तुम्ही transport dot Maharashtra dot G O V या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला तुम्ही लॉग इन केलं आणि एच एस आर पीला अप्लाय ऑप्शन केलं तर Real Mazon आणि Rosmerta या दोन्हीसोबत आता नवीन व्हेंडर आलेला आहे F T A. F T A मार्फत देखील तुम्ही याची प्रोसेस करू शकता. आता आपण लक्षात घ्या, दरवेळेस तुम्ही लॉग इन केल्यावर वेगळा व्हेंडर का दिसतोय? प्रत्येक व्हेंडरचा एक कोटा असतो त्या त्या तारखेनुसार, त्यामुळे तो कोटा जसा फुल होत जाईल तसा व्हेंडर चेंज होतो. म्हणजेच automatic transport dot Maharashtra dot G O V या वेबसाईटने तुम्ही जेव्हा जेव्हा लॉग इन करता त्या त्यावेळेस जो व्हेंडर अवेलेबल असेल त्याच्या वेबसाईटला ते शिफ्ट केलं जातं. आता आपण Real Mazon आणि Rosmerta दोन्हीमार्फत H S R P booking कसं करायचं याची आपण माहिती आधी घेतली आहेत. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही बघू शकता, दोन्हीची प्रोसेस आपण दिली होती. नवीन जो एफ टी ए व्हेंडर आला आहे त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. याची जी प्रोसेस आहे थोडी वेगळी आहे, थोडे प्लस मायनस पॉईंट आहेत, ते आपण बघून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपले Purva Infotechमध्ये. जसं तुम्ही transport dot Maharashtra dot G O V या गव्हर्नमेंटच्या साईटला तुम्ही व्हिजिट केलं, H S R P booking ह्या ऑप्शनला जर तुम्ही क्लिक केलं त्या ठिकाणी तुम्हाला नवीन एक पेज ओपन होईल. पहिलाच ऑप्शन आहे नवीन एच एस आर पी बुकिंगसाठी. बाकी ऑप्शन देखील आधीच्या एच एस आर पीच्या वेगवेगळ्या व्हेंडरनुसारच आहेत, जसं की ट्रॅकिंग करणं, त्याचं काही कंप्लेंट असेल तर ते कंप्लेंट करणं, याच्याबद्दलची पूर्ण माहिती. पहिल्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे, ज्याच्यामध्ये order H S R P number plate order now असे एक बटन आहे. त्याला क्लिक केल्याबरोबर पुढील विंडोमध्ये तुम्हाला त्याची माहिती येणार आहे, ज्याच्यामध्ये वन बाय वन स्टेप आपण समजून घेऊया. पहिले तर पहिल्या टॅबमध्ये महाराष्ट्र असं ऑटोमॅटिक असणार आहे. त्याच्यानंतर पुढील ऑप्शनमध्ये तुम्हाला फिटमेंट कुठं करायचं आहे, डीलर लोकेशन किंवा घरी, हे दोन्हीपैकी एक ऑप्शन घ्यायचं आहे. तिसरा खूप नवीन ऑप्शन आहे, युनिक आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही H S R P number प्लेटची पूर्ण किट मागवायची आहे किंवा सेकंड ऑप्शन आहे फक्त फ्रंट साईडची नंबर प्लेट खराब झाली किंवा बॅक साईडची नंबर प्लेट खराब झाली. म्हणजेच एखादी नवीन गाडी जरी तुमच्याकडे असेल किंवा आधी H S R P number plate गाडीला असेल, तुम्हाला जर सिंगल नंबर प्लेट डॅमेज झाली असेल ते देखील तुम्ही बदलून घेऊ शकता, त्याला चार्जेस देखील कमी लागणार आहेत. त्या ऑप्शननंतर पुढील ऑप्शन आहे पिनकोड. तुम्ही जिथं तुम्हाला फिटमेंट करायचं आहे त्यानुसार पिनकोड घेणं गरजेचं आहे. तो पिनकोड घेतल्यानंतर खाली तुमच्या गाडीचा नंबर विचारला आहे, गाडी नंबर टाकून घ्या. त्याच्या पुढे चासी व्हेकलचा चॅसिस नंबर, लास्टचे पाच नंबर आणि इंजिन नंबरचे पाच नंबर, या तिन्ही गोष्टी प्रॉपरली आर सीनुसार तुमच्या बघून टाका आणि मोबाईल नंबर पुढे टाका. हा मोबाईल नंबर चेक करून घ्या, कारण याच्यावर ओ टी पी येणार आहे. हे सर्व झाल्यानंतर व्हेरीफाय विथ वाहन असं एक ऑप्शन आहे, ज्याला तुम्ही क्लिक केल्याबरोबर तुम्ही जो गाडी नंबर, चॅसी नंबर आणि इंजिन नंबर हे तिन्ही डेटा चेक केला जाईल वाहनच्या वेबसाईटला आर टी ओच्या.
जर तो व्यवस्थित असेल तर ग्रीन लाईनमध्ये व्हेरीफाईड झाला असेल खाली आणि पुढील पेजला घेऊन जाईल. पुढील पेजमध्ये तुम्हाला तुमची सिटी घ्यायची आहे जिथे तुम्हाला गाडीची नंबर प्लेट ऑर्डर करायची आहे. आधी देखील आपण सांगितलं होतं, गाडीची पासिंग तुमची कुठल्याही आर टी ओला असू द्या, तुम्हाला गाडीची नंबर प्लेट दुसरीकडे कुठेही मागवता येऊ शकते. त्यानुसार तुम्हाला जिथं मागवायचं तिथलं सिटी घ्यायचं आहे. सिटी घेतल्याबरोबर पुढील ड्रॉपडाऊन बॉक्समधून त्या सिटीमध्ये अवेलेबल असणारं जे काही तुमचं डीलर असतील एफ टी ए नंबर प्लेटचे ते घ्यायचे आहेत. आता लक्षात घ्या, एफ टी ए हा जो व्हेंडर आहे नवीनच लॉन्च झालेला आहे, त्यामुळे यांचे व्हेंडर कमी आहेत. तुम्ही बघू शकताय पिंपरी चिंचवडमध्ये फक्त एक व्हेंडर आहे आणि पुण्यामध्ये फक्त तीन ते चार व्हेंडर आहेत. म्हणजेच हळूहळू याची व्हेंडरची संख्या वाढणार आहे. पुढे देखील अपॉइंटमेंटच्या डेटवरून तुम्हाला कळेलच की हा व्हेंडर नवीन असल्यामुळे याची अपॉइंटमेंट किती लांबची आहे. ते दोन्ही घेतल्यानंतर पुढे तुम्हाला डेट हा या ऑप्शनला क्लिक करायचा आहे. तुम्ही बघू शकताय सध्या आपण जुलै महिन्यात जरी व्हिडिओ घेतोय तरी याची अपॉइंटमेंट तुम्हाला सप्टेंबरची मिळते. Real Mazon आणि Rosmerta या दोन्हीची अपॉइंटमेंट सरासरी एक महिन्यानंतर मिळतात, परंतु याची अपॉइंटमेंट तुम्हाला डायरेक्टली दोन महिन्यानंतर मिळते. हे व्हेंडर नवीन असल्यामुळे यांच्याकडे जेवढे जास्त बुकिंग येतील त्यानुसार ते ऑर्डर घेणार आहेत. त्यामुळे दोन महिन्याची पुढची तारीख यांच्याकडे आत्ताच दिलेली आहे. त्यातली तारीख तुम्हाला त्या सोयीने घ्यायची आहे. ती तारीख घेऊन त्या तारखेचा पुढचा टायमिंगचा स्लॉट, आधी बोलल्याप्रमाणे टायमिंग स्लॉट कुठलाही घेऊ शकता. शक्यतो जो स्लॉट घेता त्या स्लॉटमध्ये तुम्ही गेला तर बेटर राहील. हे सर्व झाल्यानंतर पुढे नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटन क्लिक केल्याबरोबर पुढील पेजला घेऊन जाईल ते. अजून एक पॉईंट यांनी ॲड केलेला आहे ज्याच्यामध्ये व्हेकलची डिटेल आहे. याच्यामध्ये तुम्ही सेकंड पॉईंट बघू शकता. इथे मोटरसायकल आणि स्कूटर याच्याबरोबर इलेक्ट्रिक गाडीचा देखील ऑप्शन यांनी ॲड केलेला आहे, म्हणजे ग्रीन नंबर प्लेट. आता दोन हजार एकोणीसच्या आधी इलेक्ट्रिक गाडी जास्त कोणी वापरत नव्हते, नसल्यास जमा होते, तरी देखील त्यांनी ऑप्शन ॲड केलेला आहे. हा ऑप्शन याच्यासाठीच ॲड केलेला आहे की ज्या नवीन गाड्या आहेत इलेक्ट्रिकच्या, आपण बघतो त्यांचे भरपूर इलेक्ट्रिक गाड्यांची नंबर प्लेट लवकर खराब होतात बाकीच्या गाड्यांपेक्षा. ते का होतात ते वेगळा पॉईंट आहे, परंतु ज्या ज्या इलेक्ट्रिक गाड्यांचे नंबर प्लेट खराब झाले असतील त्यांना याच्या माध्यमातून ऑर्डर देता येणार आहे. दोन हजार एकोणीसच्या आधीची गाडी असो किंवा नंतरची गाडी असो, त्याच्यासाठी या माध्यमातून तुम्ही नंबर प्लेट ऑर्डर देऊ शकता. त्यामुळे हा इलेक्ट्रिक गाडीचा ऑप्शन ॲड झालेला आहे. गाडीचा जो वर्ग आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर गाडीचा प्रकार आहे, इंधनचा प्रकार, पेट्रोल तर ऑटोमॅटिक आला असेल, रजिस्ट्रेशन डेट, इंजिन टाईप, त्याच्या पुढे registration vehicle owner name, R सीवर जे नाव असेल ते टाकून घ्या तिथं. आणि ते नाव टाकून झाल्यानंतर खाली एक ऑप्शन जी एस टीचा ॲड केला आहे, जो आधी दोन्ही व्हेंडरमध्ये हा ऑप्शन नव्हता. जर तुम्हाला जी एस टी बेनिफिट घ्यायचं असेल, भले अमाऊंट जास्त मोठी नसते, परंतु जी एस टी क्रेडिट घ्यायचं असेल तर जी एस टी नंबर टाकू शकता तुम्ही. जी एस टी नंबर टाकून पुढे सबमिट करा. सबमिट केल्याबरोबर पुढे तुम्हाला ॲड्रेस ऑटोमॅटिक येईल जी एस टीनुसार.
तो ॲड्रेस तुम्ही चेंज देखील करू शकता. सेम ठेवायचा असेल तर काही हरकत नाही. पुढे तुमचा मेल I D टाकून घ्या. मेल I D टाकून नेक्स्ट या बटनाला क्लिक करा. नेक्स्ट या बटनाला क्लिक केल्याबरोबर पुढे तुम्हाला मोबाईल नंबर दाखवला जाईल. बरोबर आहे का खात्री करून घ्या, कारण त्याच्या ओ टी पी पाठवण्यात येणार आहे. ओके असेल तर ओ टी पी सेंड करा. तुमच्या मोबाईलवर एक सहा डिजिटचा ओ टी पी येईल. तो ओ टी पी त्या एंटर करायचा आहे आणि खाली कॅप्चा दिलेला आहे. कॅप्चामध्ये कॅल्क्युलेशन आहे. कॅप्चा कुठल्याही प्रकारचा असतो, त्याच्यामध्ये हा कॅल्क्युलेशनचा टाईप आहे, ज्याच्यामध्ये ब्रॅकेटमध्ये जे नंबर दिला ते कॅल्क्युलेशन करून त्यानुसार कॅप्चा एंटर करायचा आहे. तो झाल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनाला क्लिक करायचं आहे. तुमचा O T P properly verify झाला. पुढे तुम्हाला एक प्रिव्ह्यूचा ऑप्शन असेल, ज्याच्यामध्ये पेमेंटचं देखील ऑप्शन आहे. याच्यामध्ये बेसिक माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हेंडर कोण आहे, त्यांचा जी एस नंबर, तुमच्या गाडीची पूर्ण माहिती तुम्ही आत्ता जी एंटर केली होती, नंबर प्लेट कुठल्या प्रकारे असणार, याची साईज काय असणार, याची देखील इथं माहिती दिली होती, जी की आधीच्या दोन्ही व्हेंडरमध्ये नव्हती. याला तुम्ही बघून घ्या आणि स्क्रॉल डाऊन करा. खाली तुम्हाला टिकमार्क ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये टर्म्स कंडिशन ॲक्सेप्ट असा एक ऑप्शन आहे. त्या टिकमार्कला तुम्ही क्लिक करा. त्याच्या खाली टर्म्स कंडिशन वाचून घेऊ शकता वेळ असेल तर. स्क्रॉल डाऊन करा आणि पे या बटनाला क्लिक करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला अमाऊंट सेमच आहे, पाचशे एकतीस रुपये, जे आधीच्या व्हेंडरला होती तीच. ह्या अमाऊंटला तुम्ही पे या बटनावर क्लिक करा आणि याचं पेमेंट करून घ्या. कुठल्या माध्यमातून पेमेंट करून घ्या. पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर त्याची प्रिंटआउट तयार होणार आहे, ज्या प्रिंटआउटमध्ये पूर्णपणे माहिती असणार आहे. जशा आधीच्या व्हेंडरची पण माहिती होती, ती माहिती जी बघून घ्या आणि त्यानुसार त्याची प्रिंटआउट काढून घ्या. याच्यामध्ये देखील तुम्हाला ते डीलरचा नंबर असेल, ज्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेतलेल्या अपॉइंटमेंटच्या दिवशी त्या ठिकाणी जाऊन नंबर प्लेट बसवणं गरजेचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओबद्दल आणि याच्यातील जे माहितीबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तरी तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर तुमचं मत देखील मा- मांडू शकता की हे जे नवीन व्हेंडर येत आहेत याच्यामागचं कारण काय आहे आणि H S R P number plate खरंच फायदेशीर होते का गव्हर्नमेंटने जे चालू केले, याच्याबद्दल देखील तुमचं मत नक्कीच मांडा. आम्ही तुमच्या मताचा आदर करतो. आशा करूया तुम्हाला माहिती समजली असेलच. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.